3.5 मुहूर्तामधील एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना Trupti's Kitchen हार्दिक शुभेच्छा. कमी साहित्य आणि कमी वेळ वापरून तयार केलेली साखर गाठ गुढीपाडवा झाल्यानंतर त्या गाठीचं काय करावं? तुम्ही जर गुढीसाठी साखरगाठ पहिल्यांदा तयार करणार असाल किंवा स्वयंपाक नवीन शिकत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमचं साहित्य अजिबात वाया जाणार नाही. तुमच्याकडे साखरगाठ तयार करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा साचा नसेल तरी हरकत नाही. दोन साहित्य वापरून आपण साखरगाठ तयार करणार आहे, ती म्हणजे 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे साखरगाठ तयार करण्यासाठी किचनमध्ये असलेल्या अगदी छोट्या वाट्या जरी असल्या तरी साखरगाठ त्यामध्ये छान तयार होते किंवा मग इडलीचे ताट, आप्पे पात्र किंवा साध्या प्लेन ताटामध्ये तुम्ही साखरगाठ तयार करू शकतात. तुमच्याकडे चॉकलेट मोल्ड असेल तर त्यामध्ये सुद्धा छान अशी डिझाईनची साखरगाठ तयार होते. ज्या भांड्यामध्ये आपण साखरगाठ तयार करतो त्याला थोडं तूप लावून घ्या, जेणेकरून साखरगाठ अगदी सहजरित्या निघेल. तयार केलेल्या ताटामध्ये दोरा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवून घ्या. सर्व तयारी झालेली आहे. गॅस चालू करण्यापूर्वी साखर आणि पाणी एकत्र करून घ्या आणि मग नंतर गॅस चालू करा. बऱ्याचदा साखरेचा पाक तयार करताना आपले प्रमाण चुकत असते, तर प्रमाण चुकले तरी काय करावे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून आपल्याला साखर पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. जोपर्यंत घट्ट पाक तयार होत नाही आणि पाक फेसाळत नाही तोपर्यंत पाक व्यवस्थित मिक्स करत राहावा. बऱ्याचदा आपण घाबरून पाणी कमी टाकतो आणि साखर पाकामध्ये व्यवस्थित विरघळत नाही, त्यावेळेस अगदी थोडं पाणी पुन्हा पाकामध्ये टाकून घ्यायचं आणि साखर विरघळून घ्यायची. साखर कमी असेल तर पाक पटकन तयार होतो. 7 ते 8 मिनिटांनंतर पाक चेक करा. पाक तयार झाला हे कसे ओळखावे? एका प्लेटमध्ये थोडं पाणी घ्यावं आणि तयार झालेला पाक त्या पाण्यामध्ये टाकावा. बघा, अशा प्रकारे छान अशी गोडी बांधली गेलेली आहे, म्हणजे पाक पूर्णपणे तयार झालेला आहे. पाक जर कच्चा असेल तर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून जातो. पाक तयार झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून घ्या आणि साखरेचा तयार पाक ज्या प्लेटमध्ये आपण तूप लावला आहे त्यामध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा. ही प्रोसेस करताना जरा फास्ट करावी, म्हणजे साखरेचा पाक जास्त पक्का होत नाही. एखाद्या वेळेस पाक जास्त झाला तर काय करावे, त्यामध्ये पुन्हा 2 ते 3 चमचे पाणी टाकून पाकाला उकळी देऊन घ्यायची. पाण्यामुळे साखरेचा पाक पुन्हा पातळ होतो आणि 1 ते 2 मिनिटांमध्ये त्याला उकळी आल्यानंतर पुन्हा तो घट्ट होतो. त्यावेळेस तुम्ही पटकन साखरगाठ तयार करून घ्या. तुम्हाला जर डिझाईनची साखरगाठ तयार करायची असेल तर मोल्डमध्ये सुद्धा साखरगाठ तयार करून दाखवलेली आहे. तयार करून घेतलेल्या साखरगाठीला अर्धा तास गार करून घ्या. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय साखरगाठी काढायच्या नाही. बघा, अशा प्रकारे छान अशा न चुकणाऱ्या साखरगाठी गुढीसाठी तयार केलेल्या आहेत.
गुढीपाडवा झाल्यानंतर या साखरगाठींना तुम्ही काय करतात मला माहिती नाही, परंतु यामध्ये आपण इनो किंवा सोडासुद्धा वापरलेला नाही, त्यामुळे मी या साखरगाठी लिंबू सरबत तयार करताना वापरते. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे छान अशा घरच्या घरी किचनमध्ये असलेल्या साहित्यापासून 10 ते 15 मिनिटात तयार होणाऱ्या साखरगाठी नक्की तयार करून बघा. साखरगाठ अगदी योग्य प्रमाणामध्ये तुम्ही तयार केली आणि ती अगदी छान व्यवस्थित तयार झाली तर त्याचा आनंद तुम्हाला नक्कीच होईल. चला तर मग तुम्ही सुद्धा छान अशी झटपट तयार होणारी साखरगाठ नक्की तयार करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला बघत असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. साखरगाठीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. अगदी साध्या सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन नवीन चटकदार आणि खानदेशी झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत.